पाटील, तुम्ही काल संशय व्यक्त केला होता की आंदोलनात काही लोक घुसतायत आणि ते आम्हाला बदनाम करतायत आणि तुम्ही काल असं सांगितलं होतं की पोलीस भगवे कपडे घालून, रुमाल घालून फिरतायत. हे सगळं असं वाटतं
हा, मी तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं होतं. मी आंदोलनाच्या अगोदर एक महिना सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस पोलिसाचा वापर कार्यकर्ता म्हणून करतो, देवेंद्र फडणवीस पोलिसांचा वापर कार्यकर्ता म्हणून करतो, त्यांचे काही लोक आमच्यात घालून तेच हुल्लडबाजी करणार आणि आमच्या आंदोलकावर घालणार, ते आमचे कार्यकर्ते नाही आहेत, ते त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस असणार आहेत. पोलीस सुद्धा जाणून बुजून, हे देवेंद्र फडणवीसला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण काही पोलीस असे आहेत जातीवादी की ते मराठ्याच्या पोराला उचकीत येत आणि त्या पोरांना सांगते असं आरक्षण मिळत नसतं, तुम्हीच थोड्या उड्या हाणा. मग पोलीसच हे घडून आणतात. काही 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 पोलीस गाड्या अडीते, देवेंद्र फडणवीसने आडायचं सांगितलं म्हणतात. बघा, देवेंद्र फडणवीस जर ऐकत असला तर काही पोलीस असं सांगतात की तुम्ही गाड्या आडा मग आरक्षण मिळतं. काही पोलीस असं करतात, गाड्या अडीतेत आणि म्हणतात मला देवेंद्र फडणवीसने गाड्या अडायला सांगितलं, डायरेक्ट नाव सांगत आहेत. काही पोलीस रुमाल घालते, देवेंद्र फडणवीसने रुमाल घालायला सांगितलं म्हणते. हे प्रकार व्हायला लागलेत. त्याच्यामुळं माझ्या जर एकाही पोराला जर लागलं ना तर पुन्हा महाराष्ट्र कधीच सुरू होऊ देणार नाहीत मराठी. जर एका पोराला काठी लागली तर पुन्हा मुंबईसह महाराष्ट्र कधीच सुरू होणार नाही. माझ्या पोराला दादागिरी करायची नाही, हे मी सरळ सांगतो. माझ्या पोराची काही चूक नाही. आम्ही तुम्हाला 2 वर्षापासून सांगतो आरक्षण द्या. माझ्या जातीची पण काही चूक नाही. माझ्या जातीला इतके अडत करता तुम्ही, आमचं आरक्षण असून देत नाहीत. चल, धन्यवाद.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.